तारखेला संपदाताईचा जीव गेला आणि तेवीस तारखेला जीव गेल्यानंतर सगळी रिग नेत्यांची इथं लागली मुख्यमंत्र्यांनी कॉग्निझन्स घेऊन घोषणा केली परंतु स्वभावाला ते स्वतःच्या जागले आणि फक्त घोषणाच केली ची कोणतीही अंमलबजावणी केली नाही एसआयटीची अंमलबजावणी व्हावी हा तत्सम हा खटला आमच्या बीडला चालवण्यात यावा यासाठी परवा मोर्चा देखील झाला त्याचं निवेदन रिगसर निवेदन तहसीलदार महोदयांना त्या ठिकाणी दिवस गेला कालही काही नेते आले पण कोणत्याही प्रकारची घोषणेची अंमलबजावणी झाली नाही विशेष तपास पथकाला कोणताही पोलीस अधिकाऱ्याची त्या ठिकाणी झाली नाही आणि त्याच्यामुळे आज कवडगाव ग्रामस्थ वर टाकीवर ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत त्यांनी पेट्रोलच्या बॉटल सोबत नेलेल्या आहेत गळ्याला फास लावायला दोरी सुद्धा त्यांच्याकडे आहे आणि या ठिकाणी या आंदोलनाला उत्तर म्हणून नायब तहसीलदार साहेब सामोरे गेलेले आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वर बोलतो वर पत्र देतो आणि त्या अनुषंगाने त्यांनी वर तहसीलदार महोदय वैभव महेंद्रकर यांना ला, फोन लावला परंतु आम्ही त्यांच्या उत्तराला समाधानी नाही आमचं आणि त्यांचं काही वैयक्तिक वे वैर नाही त्यांनी शिवकुमार स्वामी साहेब जे डी सी आहेत त्यांच्याशी बोलतो म्हटलंय आमचं म्हणणं आहे वर पर्यंत तुम्ही गृह पर्यंत बोला आणि फडणवीस साहेब खरं बोलत असतील तर आम्हाला लेटर द्या किंवा लेखी काहीतरी द्या त्याच्याशिवाय आम्ही उतरणार नाही अन्यथा आज सिद्ध तरी होऊन जाऊ द्या हे मुख्यमंत्री फसवे आहेत आणि हे खोटं बोलत